काल इथं दहीहंडीचा कार्यक्रम माननीय विद्यमान मंत्री यांनी घेतलेला आहे खरं म्हणजे कार्यक्रम घेण्याबद्दल आमचं कोणाचंही दुमत नाही आहे दहीहंडीचा कार्यक्रम व्हायला पाहिजे आम्ही त्याच भावनेचे आहोत पण ज्या पद्धतीनं नियोजन केलं गेलं आणि ज्या ठिकाणी नियोजन केल्या गेलं ह्या दोन गोष्टी इथं चुकीच्या घडलेल्या खर आहेत खरं म्हणजे इथं ही जी जागा आहे या जागेवर आमचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचं स्मारक इथं उभारण्यात येत आहे आणि ह्या जागेवर दहीहंडीचा कार्यक्रम घेणं आणि मुंबईसारख्या ठिकाणून एक बारबालासारख्या महिलांना इथं आणून ते नाचवणं हा नंदनीय प्रकार इथं घडलेला आहे एकाकडे देशाचे पंतप्रधान मालवड येथे झालेल्या घटनेचा घटनेबद्दल शंभर वेळा नतमस्तक होऊन माफी मागता ह्या देशाची ह्या जनतेची माफी मागता आणि त्याच त्यांचा चेला ह्या जामनेर तालुक्याचा प्रतिनिधी म्हणून इथं बायकांना आणून नाचवतो हे ह्या देशाचं नव्हे महाराष्ट्राचं नव्हे तर सगळ्यात पहिले ह्या जामनेर शहराचं दुर्दैव आहे तर सर्वप्रथम मी त्यांनी ह्या जनतेची माफी मागावी आणि मी प्रशासनाला विनंती करेल की ह्या घटनेच्याबद्दल त्यांनी गुन्हा नोंदवण्यात यावा अशी आमची मागणी आहे नगरपालिका राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ चौकामध्ये आणि नियोजित छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाच्या ठिकाणी जी एम फाउंडेशनच्या वतीने राज्याच्या मंत्र्यांनी या ठिकाणी दही अंडीचं आयोजन केलेलं होतं या दहंडीचं आयोजन करताना पोलीस प्रशासन असेल किंवा प्रशासनाने त्यांना या व्यतिरिक्त दोन जागा या ठिकाणी सुचवल्या होत्या आणि प्रशासनाने त्या जागा सुचविल्या असताना त्यांना सांगितलं होतं की जर आपण या ठिकाणी हा प्रोग्राम घेतला तर जामनेरकरांचं आणि नागरिकांची फार मोठी गैरसोय होईल अनेकांना अडचणीचं होईल आम्हालाही ही व्यवस्था करताना खूप अडचणीचं होईल पण असं असतानाही या ठिकाणी निवड छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाच्या ठिकाणी या ठिकाणी हा कार्यक्रम ठेवून या ठिकाणी नृत्यांगना नाचवून एक प्रकारे पेशवाईचा हा कुठील या ठिकाणी महोदयांनी या ठिकाणी केला या घटनेचा एक शिवप्रेमी आणि छत्रपती शिवाजी महाराजांना माझं प्रेरणास्थान सर्व काही मानणारा एक छत्रपतींचा मावळा म्हणून मी या गोष्टीचा निषेध करतो यापेक्षाही कठीण विषय असा होता की हा प्रोग्राम सुरू होण्याच्या आत या ठिकाणी त्यांच्याच आयोजकामधील एका कार्यकर्त्याला गंभीर दुखापत झाली म्हणजे तरी अंडी लावताना त्या ठिकाणी दुखापत झाली आणि तो कार्यकर्ता आय सी यूमध्ये भरती असतानासुद्धा या ठिकाणी तो कार्यकर्ता आपल्या वेदना आपल्या असह्य वेतना त्या आय सी यूमध्ये भोगत असताना या ठिकाणी मंत्री महोदय आपला कार्यक्रम पूर्ण करण्याच्या था तयारीमध्ये होते या सर्व गोष्टीचा मी या ठिकाणी निषेध करतो कालच मोदी या ठिकाणी राज्याची माफी मागतात छत्रपतींच्या पुतळ्याजवळ मी नाक गाजतो असं बोलतात आणि त्याच वेळेला त्यांच्याच एक मंत्री महोदय या ठिकाणी छत्रपतींच्या स्मारकाच्या जवळ अशा प्रकारे नृत्यांगणांना नाचवून परत एकदा शिवप्रेमींच्या भावना दुखावण्याचा प्रकार करतो हे फार निषेधार्थ आहे या सर्व गोष्टीचा मी निषेध करतो मंत्र्यांनी माफी मागावी मंत्र्यांनी शंभर टक्के या ठिकाणी माफी मागावी यांना जर खरंच शिवप्रेम असेल आणि खरंच जर ते शिवप्रेमी असतील तर त्यांनी या तालुक्याची नव्हे तर संपूर्ण शिवप्रेमींची या ठिकाणी जाहीर माफी मागावी छत्रपतींच्या पुतळ्यासमोर त्यांनी नतमस्तक व्हावं एवढं त्या ठिकाणी सांगतो जय जिजाऊ जय शिवराय